नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
एन आय ए केंद्रीय संस्था आणि दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य यांनी आज सकाळी तीन वाजता जालना शहरात कारवाई करत काश्मीर स्थित दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या आरोपावरून संशयित तरुण नदीम समद सौदागर याला ताब्यात घेतलंय. जालना शहरातील गांधीनगर भागात त्याच्या राहत्या घरात सुमारे साडेआठ तास चौकशी केल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य आणि एन आय ए केंद्रीय संस्थेने आज भल्या पहाटे तीन वाजता जालना शहरातील गांधीनगर परिसरात एका घरावर छापेमारी केली आहे. या छापेमारीत काश्मीर स्थित दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या आरोपावरून येथील तरुण अब्दुल नदीम अब्दुल समद सौदागर याची सकाळी तीन ते दुपारी साडे अकरा अशी साडेआठ तास कसून चौकशी केली. त्यानंतर दहशतवादी विरोधी पथक आणि एन आय एच्या अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसांच्या कारमधून घेऊन गेले आहेत. यावेळी सदर बाजार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त चौकशी दरम्यान या घरासमोर देण्यात आला होता. या प्रकरणात आता दहशतवादी विरोधी पथक आणि एन आय एचे अधिकारी पुढील कारवाई करत असल्याची माहिती पोलिसांच्या अधिकृत सूत्रांनी दिली आहे.
दहशतवाद विरोधी कारवायाचे धागेदोरे आता जालन्यापर्यंत आढळू लागले आहेत. दहशतवाद विरोधी पथक महाराष्ट्र राज्य आणि एन I एच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करत जालन्यात आज भल्या पहाटे तीन वाजता एका तरुणाच्या घरावर छापेमारी केली आहे. या तरुणाला सध्या ताब्यात घेऊन त्याच्याच घरामध्ये सकाळी तीन वाजल्यापासून या तरुणाची चौकशी सुरू आहे. आपण पाहू शकता समोर जे पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे, हे जालना येथील पोलीस अधिकारी आहेत. यात सदर बाजार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचा समावेश आहे. मात्र घरामध्ये जे घर दिसतंय पोलिसांच्या समोरचं, याच घरात नदीम समद सौदागर या तरुणाला एन I एच्या अधिकाऱ्यांनी आणि दहशतवाद विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले आणि आज सकाळी तीन वाजल्यापासून या तरुणाची अगदी चोखपणे चौकशी सुरू असल्याचं समोर आलंय. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय आणि सशस्त्र पोलीस देखील तैनात करण्यात आले आहेत. जैश ए मोहम्मद या संघटनेशी संबंध असल्याचा आरोप या तरुणावर करण्यात येतोय आणि याच तरुणाला सकाळी तीन वाजता दहशतवाद विरोधी पथक आणि एन I एच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलंय. सकाळी तीन वाजल्यापासून आता साडे अकरा वाजलेत, कसून चौकशी या तरुणाची सुरू आहे. जैश ए मोहम्मद या दहशतवाद दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा आरोप या तरुणावर ठेवण्यात येतोय. मात्र या प्रकरणात अद्यापही एन I एच्या अधिकाऱ्यांनी आणि दहशतवाद विरोधी पथकांनी कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. मात्र सूत्रांच्या हवाल्यानुसार सकाळी तीन वाजल्यानुसार ही कारवाई सुरू असल्याचं समोर येतंय. कॅमेरामॅन सुनील खरासह Sahil Patil, M C N news, Jalna.
Ghanewadi येथील संत गाडगेबाबा जलाशयातून नवीन जालना भागाला कालपासून पाणीपुरवठा सुरू करण्याचे आदेश आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिले. त्यानुसार पाणीपुरवठा विभागाकडून तयारी केली जात आहे. जालना शहराला पाणीपुरवठा करणारा जायकवाडी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. मात्र दैनंदिन पाणी उपसा क्षमता कमी असल्याने सध्या शहराला आठ ते दहा दिवसात पाणीपुरवठा होत आहे. कोलमडलेली पाणी वितरण व्यवस्था आणि नागरिकांची मागणी पाहता आयुक्त संतोष खांडेकर यांनी घाणेवाडी येथील संत गाडगेबाबा जलाशयातून नवीन जालना भागाला पाणीपुरवठा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पाच ते सहा दिवसाआड जालना शहराला पाणी मिळाले पाहिजे असं नियोजन करण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी पाणीपुरवठा विभागाला दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, शहर पाणीपुरवठा अभियंता राजेश बगळे आदींनी घाणेवाडी जलाशयाची आणि जालना शहरातील जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली आहे. जलशुद्धीकरण केंद्रातील सेटलिंग टँक दुरुस्तीचे काम करण्यात आले असून संत गाडगेबाबा जलाशय घाणेवाडी ते जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाले असून कालपासून घाणेवाडी जलाशयाचे पाणी देण्यास सुरुवात झाली आहे. आता घाणेवाडीच्या पाण्यावर नवीन जालन्यातील काही भागाला पाणीपुरवठा केला जाणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांनी दिली आहे.
परवा दिवशी आम्ही जलशुद्धीकरण केंद्र old M I D C आणि घाणेवाडीची पाहणी केली. माझ्यासोबत अजून एक सहाय्यक आयुक्त जाधव मॅडम, आमचे अभियंता बगडे, सगळे सोबत होतो आम्ही. आणि पाणी चालू आयुक्त सरांशी चर्चा करून पाणी घाणेवाडीचं काल चालू केलं आहे आम्ही. आता घाणेवाडीच्या पाण्यावर आम्ही नवीन जालन्यातला काही भागाचा पाणीपुरवठा करणार आहोत. नवीन जालन्याला सर्वच भागाला घाणेवाडीच्या पाण्यावर पाणी देता येत नाही. मंगळ बाजार, कादराबाद आणि काही गांधीनगरच्या भागाला आपल्याला जायकवाडीवरूनच पाणी आता द्यावं लागतं. तर त्यामुळं तिकडचा जो आता सात दिवस आड आम्ही पाणी पुरवठा करतो, कधी आठवा दिवस येतो, तर आता तो दोन दिवसांनी कमी होऊन सहा दिवस आड, पाच दिवस आड सर्व शहराला आपण पाणी पुरवठा देऊ. इकडचं नवीन जालन्याला, जुन्या जालन्याला पूर्ण भागाला आपण जायकवाडीच्या पाण्यावरच पाणी देणार आहोत. आणि नवीन जालन्यातला भाग एक किंवा दोन दिवस घेऊन असं सर्व नियोजन पेपरवर केलं आहे आणि ते प्रॅक्टिकल पण या आठवड्यामध्ये होईल. एक आणि दोन आठवड्यात रोटेशन आलं की सर्व शहरातील लोकांना पाचव्या आणि सहाव्या दिवशी पाणी मिळेल.
घाणेवाडीचं पाणी किती म्हणजे किती आहे आता आणि कसं?
साडे सोळा फूट पाणी आहे घाणेवाडीमध्ये. साडे अठरा फुटाला घाणेवाडी तलाव ओव्हरफ्लो होतो, अजून काही तो ओव्हरफ्लो झाला नाही. आपण दररोज साडेचार चार एम एल डी पाणी घाणेवाडीवरून उचलणार आहोत.
जायकवाडीचं कसं नियोजन?
जायकवाडीचं रुटीनच नियोजन राहणार आहे, त्याच्यामध्ये आपण काही कपट म्हणजे कपात करणार नाहीत. फक्त शहराला जो रोटेशन येतो त्याच्यात एक दोन दिवस आपण कमी करणार आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कार्यकारिणीची बैठक जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या उपस्थितीत आज पार पडली. यावेळी शिवसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कार्यकारिणी बैठक प्रमुख जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या उपस्थितीत शिवसेना भवन येथे पार पडली. यावेळी माजी आमदार संतोष सांबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य घुगे नाना यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बैठकीदरम्यान आगामी निवडणुकांसंदर्भात प्रत्येक गावात, प्रत्येक घरात, प्रत्येक व्यक्तीपर्यंत शिवसेना मशाल चिन्ह पोहोचवण्याचे अभियान उद्यापासून सुरू करण्यात येणार आहे. या अनुषंगाने बैठकीदरम्यान प्रमुख पदाधिकाऱ्यांना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पाचही मतदारसंघामध्ये काम करत असल्याचं देखील जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी MCN NEWSशी बोलताना सांगितलंय.
काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आज करण्यात आल्या आणि आजची ही बैठक विशेष करून यासाठी होती की शिवसेनेला आमचं प्रिय असलेलं आमचं धनुष्यबाण चिन्ह जे आमच्या विरोधकांनी चोरलं, घेऊन गेले, त्यामुळं आम्हाला लोकसभेमध्ये जो थोडा फटका बसला, तर त्या अनुषंगानं आम्हाला निवडणूक आयोगानं जे नवीन चिन्ह दिलेलं आहे हे मशाल, हे प्रत्येकांपर्यंत गेलेलं नव्हतं आणि ते आता प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक मतदापर मतदारांपर्यंत जावं यासाठी आज जिल्हा शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत मशाल हे चिन्ह नेण्यासाठी एक आम्ही मोहीम उघडणार आहोत. उद्यापासून या मोहिमेचा शुभारंभ आहे. प्रत्येक गावामध्ये आमचे शिवसैनिक जातील, गावामध्ये फेरी घेतील आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन आमचं जे मशाल जे चिन्ह आहे हे प्रत्येक माणसाच्या हातामध्ये देतील.
आगामी निवडणुका कशा पद्धतीने लढवल्या जाणार?
नाही, आगामी निवडणुकामध्ये राज्यातले जे प्रश्न आहेत तसेच प्रश्न आमच्याही जिल्ह्यामध्ये आहेत की या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, लोकांना अद्यापही त्याची नुकसान भरपाई मिळाली नाही, सोयाबीनला भाव नाही, सोयाबीनचे भाव प्रचंड पडलेले आहेत, कापसाला भाव नाही आणि एकीकडं तुम्ही ती लाडकी बहीणला थोडे पैसे दिले आणि दुसरीकडे तेलाचे भाव वाढून टाकले. म्हणजे सरकारचं हे जे फसवणुकीचं काम आहे, जी एस टीच्या माध्यमातून प्रत्येक माणसांकडनं टॅक्स वसूल करण्यात येतो आहे आणि हा वसूल केलेला टॅक्स जो आहे या टॅक्सच्या माध्यमातून विकास कामासाठी पैसे देत असताना राज्य सरकारचे अनेक जबाबदार मंत्री काही पैसे घेतल्याशिवाय तो निधीसुद्धा देत नाहीत, एवढा भ्रष्टाचार झालेला आहे. या सगळ्याच्या विरोधामध्ये ही मशाल पेटलेली, ही उद्धव साहेबांनी पेटवली, ती जातीयतेच्या विरोधातली, धर्मांधतेच्या विरोधातली ही मशाल, बेरोजगारीच्या विरोधातली, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा आणि या राज्य सरकारचे सगळे सोंग ढोंग हे सामान्य माणसाला कळावेत म्हणून ही उद्धव साहेबांनी ही जी मशाल पेटवलेली आहे, ही मशाल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येणार आणि राज्यामधलं सत्यांतर हे अटळ आहे.
जालना जिल्ह्यामध्ये जागा निश्चित झाली आहे का काही शिवसेनेसाठी कोणती?
हा विषय खऱ्या अर्थानं आमच्या पक्षप्रमुखांचा आहे, परंतु आम्ही तर पाचीच्या पाची मतदारसंघामध्ये आमचं काम सुरू केलेलं आहे पक्ष म्हणून.
दिवाळीपर्यंत परतूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात पिण्याचे शुद्ध पाणी पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. मंठा तहसील येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मंठा येथे आयोजित विविध शासकीय विभागांच्या विकास कामांची आढावा बैठक माजी मंत्री तथा परतूर मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी आयोजित विविध शासकीय विभागांच्या विकास कामांच्या आढावा बैठकीदरम्यान लोणीकर बोलत होते. यावेळी पीक कापणी प्रयोग, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, वॉटर ग्रीड, सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, शबरी आवास योजना, रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना, संजय गांधी निराधार योजना, विश्वकर्मा योजना यासह इतर महत्त्वपूर्ण विषयांचा आढावा घेण्यात आलाय. यावेळी आढावा बैठकीसाठी सतीशराव निर्वळ, कैलासराव बोराडे, विठ्ठलराव काळे, विलास घोडके, गणेश राऊत, प्रसाद गडदे, नरसिंग राठोड, संजय गायकवाड, रामकृष्ण बोडके, तानाजी शेंडगे, तहसीलदार सोनाली जोंधळे, गटविकास अधिकारी गगन बोने, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे उपअभियंता म्हस्के, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता निवारे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता गाडे, नवनाथ खंदारे, पंजाबराव पुणेकर यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्त्या यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशातही मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाले. अमेरिकासारखं राष्ट्र आहे, चीन, जपान, ऑस्ट्रेलिया, इस्रायल, श्रीलंका प्रगत राष्ट्र आहेत, हे खूप श्रीमंत राष्ट्र आहेत. तिथं सुद्धा माणसं मरत होती. टी व्हीवर आपण बघितलं, सोशल मीडियात बघितलं, असा सडा पडत होता, रोडला माणसं मरत होती, उचलायला कोणी राहिलं नाही. मात्र मोदीजींनी तात्काळ या देशातल्या जनतेसाठी लस काढली आणि त्या लसचे तीन डोस दिले आणि एका माणसावर किंवा एका महिलेवर अठरा अठरा हजार रुपये खर्च झाला. कदाचित मोदीजी पंतप्रधान नसते तर देशात हाहाकार माजला असता. आपल्या देशात दोनशे चौतीस कोटी डोस दिले लस, कोणी दो दोन डोस घेतले, कोणी तीन डोस घेतले. मोदीजींनी शंभर राष्ट्रात लस दिली, पाकिस्तानला सुद्धा लस दिली. म्हणजे जगाला वाचवायचं काम कोणी केलं असेल तर भारतानं केलेलं आहे. महाराष्ट्रात हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे म्हणून तुम्हाला हा विषय सांगितला. महाराष्ट्रात तीन लाख लोकांचा मृत्यू झालाय, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचं काय, त्यांच्या मुलींच्या शिक्षणाचं काय? तर यासाठी आपल्या राज्य सरकारनं एक वर्ष झालं बालसंगोपन योजना आणलेली आहे. ज्यांच्या आई वडील कोरोनाच्या काळात दोन्ही गेले किंवा एखाद्याची आई वारली तोही अनाथ झाला, म्हणजे त्याचे लेकरं अनाथ झाले. एखाद्याचे वडील वारले त्याचेही लेकरं अनाथ झाले. आई किंवा वडील मृत्यू पावले असतील, कोरोना काळात मृत्यू झाला असेल, कोरोनाच्या नंतर या दोन वर्षात ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला, आईचा मृत्यू होऊ की वडिलाचा मृत्यू होऊ, यांच्यासाठी बाल संगोपन नावाची योजना राज्य सरकारनं आणली आणि या बाल संगोपन योजनेमध्ये सर्वे करण्याचं काम चालू आहे. जी अनाथ बालकं आहेत किंवा कोणाला कॅन्सर झाला, किडनी खराब झाली, वाल खराब झाला, अटॅक आला, वाहनाखाली चंगरून मृत्यू झाला, विहिरीत पडून मृत्यू झाला, वीज पडून मृत्यू झाला, कुठलंही कारण असेल, या दोन वर्षात ज्याची आई किंवा वडील वारले अशा गरीब मुलासाठी किंवा मुलीसाठी सरकारनं बाल संगोपन योजना आणलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून त्या लेकरांना अठरा वर्षाचं वय होईपर्यंत बावीसशे पन्नास रुपये पगार चालू करायचा आहे. आता हा पगार किंवा हे मानधन जे चालू करायचं आहे तर याच्यामध्ये महिला व बालकल्याण विभागाला हा कामाचं कामाचं जबाबदारी दिली सरकारनं. अर्थात महिला व बालकल्याण विभाग म्हणजे आमच्या अंगणवाडी सेविका, की तुमच्या गावात ज्या ज्या काही मुलांना किंवा मुलींना शिक्षणासाठी मदतीची गरज आहे, ते गरीब आहेत, अशा गरीब अनाथ बालकांसाठी ही महत्वाकांक्षी योजना आहे आणि यासाठी तुम्हाला गावामध्ये सर्वे करायचा आहे. तुमच्या गावात दहा मुलं अनाथ असतील, वीस असतील, पंचवीस असतील, पन्नास असतील, जे काही मोठं गाव आहे शंभर अनाथ मुलं किंवा मुली असतील तर यांना बावीसशे पन्नास रुपये पगार चालू करता येतो. त्याच्यात जे काही कागद लागतात ते मी ग्रुपला टाकलेलं आहे, महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांना टाकलेलं आहे काय काय कागद लागतात, बीडीओंना हे सगळे कागद टाकलेले आहेत, काय कागद लागतात, काय पेपर लागतात याची माहिती तहसीलदारांना दिलेली आहे.
सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानातून जालना जिल्ह्याला वगळण्यात आल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नुकसानग्रस्त पिकांच्या बांधावर शासन निर्णयाची होळी करत निषेध करण्यात आलाय. एक आणि दोन सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये मुसळधार अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. तसेच फळ पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. डाळिंब, मोसंबी, द्राक्ष बागांचे मोठे नुकसान यात झाले असताना शासनाच्या अनुदानापासून जिल्ह्यातील शेतकरी वंचित राहत आहे. चार ऑक्टोबर महसूल आणि वन विभागाच्या शासन निर्णयात नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. मात्र यात जालना जिल्ह्याचा समावेश नसल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. वडीगोद्री येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नुकसानग्रस्त शेतपिकांच्या बांधावर या शासन निर्णयाची होळी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आले.
पहिल्या अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुदानामधून जालना जिल्ह्याला वगळण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अद्यापपर्यंत नुकसानीचा अहवालच विभागीय आयुक्त आणि सरकारला पोहोचला नसेल असं आम्हाला यातून वाटतंय, कारण की काल चार ऑक्टोबर रोजी अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुदानाची मदतीचा शासन निर्णय काल शासनाने जाहीर केला, त्यामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश नाही. जिल्हे राज्यात सुमारे एक हजार कोटीचं हे नुकसानीचं अनुदान मिळणार आहे, मात्र जालना जिल्ह्यात अतिवृष्टी होऊनही या जिल्ह्यातील शेतकरी या अनुदानापासून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज आम्ही सरकारचा आणि जिल्हा प्रशासन आणि आयुक्त कार्यालयाचा निषेध म्हणून या शासन निर्णयाचा होळी होळीचा कार्यक्रम आज आम्ही केला.
जालना जिल्ह्यात दोनशे सत्तावीस मिलीमीटर पाऊस पडून सुद्धा शासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. हे सगळं इतकं नुकसान झालेलं असून त्यांचं लक्ष इकडे नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष इकडे नाही. जालना जिल्ह्याचं जे काही नुकसान झालं असेल ते त्यांचं अजिबात इकडे लक्ष नाही, सगळे लक्ष निवडणुकीकडे चाललेलं आहे त्यांच्यावर. लोकप्रतिनिधी पाहत नाही ना. जालना जिल्ह्याचे जे पालकमंत्री काय करते, काय करतात, काय ते झोप घेतात का? त्यांना समजत नाही का काय चाललं इथं, दिसत नाही का शेतकऱ्याचं नुकसान काय झालंय काय नाही. आज दोनशे सत्तावीस मिलीमीटर पाऊस पडून सुद्धा ते झोपीत आहेत, यांना काय करायला पाहिजे? अशा अशा ह्या शासन प्रशास प्रशासनाचं बिलकुल खाली मुंडकं वर पाय करायला पाहिजे.
विजयाचा कोणीही दावा करू शकतं असा निशाणा शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी कैलास गोरंट्याल यांच्यावर साधलाय. तुम्ही दावा करताय, तुम्ही जनतेचे प्रतिनिधी आहात, तुम्हाला आमच्या अगोदर वातावरणाची चाहूल लागते असं म्हणत खोतकर यांनी गोरंट्याल यांना टोला लगावलाय. तुम्हाला काय चाहूल लागली ते तुम्ही आम्हाला सांगा असं आव्हान देखील अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांना नाव न घेता दिलंय. शिवसैनिकांच्या बळावर जालन्यात शिवसेना विजयी होणार असा विश्वास देखील खोतकर यांनी व्यक्त केलाय.
कशा पद्धतीचं यश जे आहे तुम्हाला या ठिकाणी मिळेल, कारण प्रतिस्पर्धीने सुद्धा दावा केलेला आहे विजयाचा.
आता बघा, दावा करायला कोणाला का ना नाहीये, कोणी दावा करू शकतं, परंतु तुम्ही गावात फिरताय, तुम्ही सर्व जनतेचे प्रतिनिधी आहात, तुम्हाला कदाचित वातावरणाची चाहूल आमच्या अगोदर लागते, तुम्हाला काय चाहूल लागली तीच तुम्ही आम्हाला सांगा, त्यामुळं आणि ते त्यांनाही सांगा काय हवाय म्हणून कोणाची. त्यामुळे मला असं वाटतं की पूर्णतः हे सर्व शिवसैनिक आता खडबडून जागे झालेले आहेत. या शिवसैनिकाच्या बळावरती इथं शंभर टक्के शिवसेना विजय होणार आहे.
अं, भाऊ, हा तुम्ही हा, सध्या महायुतीमध्ये आहात. महायुतीमध्ये ताकदीनं सर्वजण एक किल्ल्यानं लढतायत, मात्र जालन्यामध्ये भाजपनं या जागेवरती दावा केलेला आहे. त्यांनी एक बैठक घेऊन जो अहवाल आहे तो बावनकुळे साहेबांना दिला आहे आणि ही जागा भाजपला सोडण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली.
बघा, या राज्यामध्ये जरी महायुती असली तरीही सर्वांना आपापला पक्ष वाढवायची मुभा आहे आणि जागा कोणी मागू शकतं ना. शेवटी निर्णय गुणवत्तेच्या आधारावर, निवडून येण्याच्या आधारावर त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे निवडून जो येईल त्याच्या संदर्भातला निर्णय होईल. उद्या मी अगोदर जाहीर केलं, ही जागा माननीय अरविंद चव्हाण साहेबाला सुटली तर अरविंद चव्हाण साहेबांचं काम मीच करील, ही जागा भास्कर दामेला सुटली तर किंवा भारतीय जनता पक्षाला सुटली तर हे काम मीच करील, आणि ही जागा शिवसेनाला सुटली, आम्हाला सुटली तर ते दोघंही माझं काम करतील. त्यामुळे काय आमच्यामध्ये वादविवाद काहीच नाही.
तुम्हाला वाटतंय का तसं की बाबा तुमचं नाव ते लोकसभेमध्ये घेतायत, असं करतायत, तसं करतायत, गद्दारी झाली अशा पद्धतीने तुम्हाला साथ देतील असं वाटतंय?
नाही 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 ते मागच्या विधानसभेला धरून होतं त्या गोष्टी, त्या मागच्या विधानसभेला ते झालं म्हणून त्यामुळं असं काही थोड्याफार प्रमाणात झालं असेल. मग आता असं काही झालं तर पुढे लोकसभा आहे ना.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत राहा MCN News Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.